सिनेविश्वातून आज सकाळीच एक वाईट बातमी समोर आली आहे. मराठी रंगभूमी आणि सिनेमातले हरहुन्नरी ज्येष्ठ अभिनेते vijay Kadam यांचं निधन झालंय. आज 10 ऑगस्ट रोजी vijay Kadam यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानं सगळ्यांनाच मोठा धक्का बसलाय. दरम्यान vijay Kadam हे गेल्या 1.5 वर्षांपासनं कर्करोगानं त्रस्त होते. त्यांच्यावर उपचार देखील सुरू होते, मात्र आज सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. या वाईट बातमीनंतर संपूर्ण कलाक्षेत्रातून हळहळ व्यक्त करण्यात येते. एक हरहुन्नरी कलाकार गमावल्याची भावना कलाकारांकडनं व्यक्त केली जाते. दरम्यान vijay Kadam हे 67 वर्षांचे होते, तर अंधेरी येथील त्यांच्या राहत्या घरीच त्यांचं निधन झालंय. त्यांच्या पत्नी, एक मुलगा असा त्यांचा परिवार आहे. तर आज दुपारी अंधेरी येथील ओशिवाराच्या स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. गेले 1.5 वर्ष ते कर्करोगाशी लढा देत होते. त्यांच्यावर उपचार सुद्धा सुरू होते, मात्र अखेर त्यांची या आजाराशी झुंज संपली आहे. vijay Kadam यांनी आजवर बऱ्याच कलाकृतींमध्ये काम केलंय. रंगभूमीबरोबरच मराठी चित्रपटांमध्ये देखील त्यांनी काम केलं. त्यांचं विच्छा माझी पुरी कर हे लोकनाट्य आणि खुमखुमी हा कार्यक्रम प्रचंड गाजला होता आणि त्यामुळेच त्यांना लोकप्रियता देखील मिळाली. रथचक्र, टुरटूर यांसारख्या नाटकांमधून त्यांनी आपल्या अभिनयाची मोठी छाप प्रेक्षकांवर सोडली होती. दरम्यान vijay Kadam यांनी 1980च्या दशकात लहान सहान विनोदी भूमिका साकारून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. चष्मे बहादर, पोलीस लाईन, हळद रुसली कुंकू हसलं, आम्ही दोघं राजा राणी हे चित्रपट तर प्रचंड गाजले. दरम्यान vijay Kadam यांच्या जाण्यानं सिनेसृष्टीत मोठी हळहळ व्यक्त केली जाते. vijay Kadam यांना लोकमत फिल्मीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.